बाया नमस्कार.
नमस्कार.
बाया वेगात शेवट आज परत सिद्ध केलं, सेमीत बघितलं, तोंड काढलं, फायनल आला आहे ना निघून.
बघितलं बघितलं
काय सांगा सर्जाबद्दल?
सर्जाबद्दल ना, तो माझ्यासाठी देवच आहे आणि ते मी पोरगात धरतो.
हा.
मी मागे बी सांगितलंय की मी त्याला मुलासारखा धरतो, त्यामुळे सर्जा
अं, शंभू दादा मगाशी म्हणलेच मुलाखतीत की तुम्ही जर त्याला मनापासून सांगितलं की बाळा नाही आपल्याला काहीतरी करायचं, तो खरंच करतो ना?
सांगितलं होतं मी त्याला खाली आता की सेमीला सुद्धा सांगितलं होतं आणि आता फायनलला सुद्धा म्हणलं होतं की बाळा आज बघ बाबा काहीतरी, पण तो सुद्धा ऐकतो कान देऊन डोळे करून, लक्ष असतं त्याचं, त्याला कळत असल्यागत.
हा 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 हा. फॅन फॉलोअर बद्दल काय बोलाल, मगाशी बोलला ते?
फॅन फॉलोअरचे जेवढे आभार मानेल तेवढे थोडेसे.
हा
मला इतके फोन आणि इतके मला तिथं भरून आलं होतं ज्यावेळेस सिमी पळत होता सर्जा, त्यावेळेस म्हणजे मला एक टेन्शन होतं, सर्जा तोंडाला वाढतोय वाढतोय वाढतोय, पण मागणं जी माणसं ओरडत होती ना, हो कसा वाढला, हो कशी गाडी ओढतोय, ह्यात जी मी केलेलं कष्ट आहेत ना असं विरून जातात सगळे, काय लक्षात राहत नाही, काय भान राहत नाही त्यावेळेस.
हा हा. डोळ्यात पाणी अक्षरशः आहे ना पहिलवान?
शंभर टक्के डोळ्यात पाणी आलं होतं माझ्या तिथं तो गाडी वाढताना बघून, कारण आपण आपल्या प्रत्येक जण स्वतःच्या बैलाची स्वतः स्तुती करतो, कारण शेवटी तो त्याचा जीव लावलेला असतो, त्याने जवळनं बघितलेला असतो.
हा बरोबर बरोबर. त्यांनी जवळ बैलाला असतो आणखी.
पण जर मी उभा आहे, माझ्या मागे जर एवढी मोठी आबाप गर्दी जर ओरडत असेल, सर्जा सर्जा बघ गाडी कशी ओढतोय, बघ गाडी कशी ओढतोय, तर मला त्यातच सगळं आलेलं असतं त्या गोष्टी.
नानांबद्दल काय बोला आता? नाना पण सगळं म्हणून करते सगळं.
नाही, नाना पण सगळे पुढवून करतात. नानांबद्दल काय बोला, मी मागाशी सांगितलं, नानांची बैलगाडी क्षेत्रात पीएचडी झालेली, ती सगळ्या बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हरांचा गुरु असल्या जागी नाना आहे.
हा बरोबर बरोबर. आज कसं कसं नियोजन लागलं तुम्ही? पहिल्यांदाच झालं पाच आपलं नियोजन.
हा पहिल्यांदाच झालं.
हा
काय शंभूचे मित्र आहेत ते, ते त्यांचे फोन चाललेले असतात सारखे.
हा हा हा.
आम्ही मोरगावला मागितलं होतं त्यांना, तर ते म्हणले तिकडे पल्ला नाही, आम्हाला लांब पण पडतंय, आपण इथं पळू. मग हे बरेच दिवस म्हणजे त्या मोरगावच्या आधी नियोजन झाली होती सगळी.
तुम्ही जसं म्हणला आता भैया की आपला गोटा लांब आहे ना, कारण तरी सगळं करू म्हणजे किती पण रात्री वाजायचं तेव्हा जायचं घरी आपल्या.
हम्म. हा, मग मी आम्ही रोज, मी आज सर्जाय म्हणून नाही, त्याच्या आधी सुद्धा मी दहा पंधरा वर्ष झाले रोज गोट्यावर जातो, पाऊस असो काय असो मी गोट्यावर जातोच.
हा हा गोटा सगळं करून.
गोट्यावर सगळं म्हणजे त्यांनी केलं असेल तरी मी सगळं बघून जाते ना, मगच निघतो तिथनं. आणि आता गेलं तरी त्याला सगळं खायला खुराक घातल्याशिवाय आम्ही दोघं सुद्धा, शंभू सुद्धा मी सुद्धा जात नाही गोट्यावर.
आता शंभू दादांचं बैलाचं वेगळंच नातं झाले का हो? म्हणजे एकतर धरून आणणं बिणं त्याच्याबद्दल काय बोलाल?
ती भाऊ भाऊ येते, ती एकमेकाच्या गळ्यात पडायला, ते एक वेळ मला धरून देत नाही, पण त्याला शंभूला सुमितला ती त्यांचं लय घट्ट नातं झालेलं आहे.
हा हा म्हणजे पुढं आले पण पुढं आले पण तापलेला असतो सर्जा आहे ना?
हो, पुढं आल्यावर बी सुमित दिसला तरी थांबतो तो, म्हणजे हा सरजा थांबतो.
हा सर्जा ना. हा आजचं परत कधी नियोजन होईल परत बाजा बिजाचं पळत परत?
बघू की आता कधी आता योग येईल त्या
हा थोडं जाता आम्हा ड्रायव्हर बद्दल काय बोलाल? पहिल्यांदाच बैल ना त्यांना पळताना सर्जाला.
हा ड्रायव्हर पहिल्यांदाच बसले सर्जा. सर्जाचा प्रॉब्लेम एक आहे, सर्जा लवकर कुठल्या ड्रायव्हरला लक्षात येत नाही, म्हणून आम्हाला नाना नेमके बाहेर गेले होते, म्हणून आम्हाला अमर ड्रायव्हर बसवायला लागले.
हा कळलं, स्पीडमुळे त्याच्या. बरोबर.
पण अमर ड्रायव्हरने सुद्धा ते सिद्ध केलं की बाबा तुम्ही थोडस म्हणजे नानांनी कुठे काल मंत्र दिले, आम्ही थोडे सगळ्यांचं ऐकून त्यांनी व्यवस्थित बरोबर त्यांच्या पद्धतीनं सर्जा हाताळला.
बरोबर. सेमीला खरंच बघायसारखी होती आहे ना बाई, काय सांगाल सेमी बद्दल?
हो, बघायसारखं बघायसारखं.
सेमी बद्दल काय सांगाल? सेमीच्या तोंडाला निकाल विकाल घेतला.
मी तोंडाला निकाल घेतला म्हणजे आमच्या सांगतोय ना मी, मला अक्षरशः ती गाडी खालनं सुटल्यापासून निकाल घेत तर मी निकाल सुद्धा बघितला नव्हता.
हा
फक्त माणसं वरडत होती ज्यावेळेस तोंड लागणार त्यावेळेस मी डोळे बंद केलते, का तर मला काय सुचत नव्हतं.
हा हा
पण मला माणसं म्हणली लागला, ज्यावेळेस मी परत स्क्रीनवर वळून बघितलं सर्जाने तोंडाने निकाल घेतला, त्यावेळेस मग मी गेलो सर्जाकडे पुढे.
चालतंय, पुढच्या वर्षी शुभेच्छा बाई. अं, नमस्कार अमर शेठ.
नमस्कार.
अं, एक झाला ना आज कोण कोण कसं कसं बादलानी कसं कसं नियोजन लागलं होतं काय?
एक झाला बादल सर्जा नियोजन झालं ते एक पाच सहा दिवस झालं आणि आजच्या मैदानाचं नियोजन झालं.
हा
गाडी पळायला चांगली तिने फेर एक नंबर झाला.
हा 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 अं, सरजाचं काय सांगायचं नाही, वेगा शेवट निकालाचा तोंडात बी निकाल ना.
ठीक आहे, निकालाचा बादशाह आहे,
तुम्हाला कसं कसं वाटलं, कुठं जास्त निकालात पडला काय सरजाच?
निकालाच पळतोय ते बैल, काय ना थोडा कमी पळतोय पण निकालात सेमीला निकाल चांगला घेतला त्यानं बैलाला.
आज पण तेच केलं ना? अं, गटाला एकटीच पाहिली.
नाही गटाला गाडी होती दुसऱ्या दोन मापात होती आपल्या.
हा आणि सेमीत
सेमी चांगला होता, गाडी आमची मागच पळत होती.
कडक होतं.
निकालात पडली एक शंभर फुटात गाडी चांगली पळाली.
मग ते म्हणते ती खरं आहे का ना, सरजा निकालात काढतो तर काढतो.
हो, निकालात पळतोय.
कसं काय पहिलं कसं काय जोडून आणलं होतं काय बदल त्याचं?
पहिरा ही लय दिवस झालं चाललं होतं, पण काय कारणास्तव कॅन्सल व्हायचं, काय जरी घोटाळा असायचा, पण ते आज योग आला जुळून आणि एकच नंबर झाला गाडी.
हा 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 अं, पहिल्यांदा सर्जा आणला कसं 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 वाटलं पण काय सगळे मला वाटतं म्हणजे आता सर्जा आणला म्हणजे सगळी सांगली एक बैल आतापर्यंत आहे ना.
हा पहिल्यांदाच बैल पळतोय, बैलाच काय विषय. हो होय होय, बाकी सगळे आणले.
हा
सर्जात राहिला होता तो पण पळवला,
सरजा सरजा वेग शेवट आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही आज जवळ बनवलेला?
त्याच्या गतीला तोडच नाही.
हा
ते म्हणतात ना गतीचं शेवट सर्जा, ते आज त्यानं सात दिवस करून दाखवलं.
हा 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 तेवढं स्पीड.
आणि हा तेवढं स्पीड म्हणजे सेमीला ही लई बैल पळाला,
हा हम्म. आणि ते म्हणते ते करायची जिद्दीसाठी पळतो ना सरजा.
जिद्दीसाठी नावासाठी पळतोय मला.
निकाल म्हणजे कुठं कुठनं पुढं तुम्हाला वाटतं जास्त?
निकालाच नाही, एक शंभर फूट निकाल राहिला पुढे की तेवढ्या ह्याच्यात काय पण करू शकतोय.
हा हे तुम्हाला पण कळलं ना, आज पळतो तर पळतो आहे ना बैल.
होय होय होय, पळतोय ते पळतोय.
केवढं राहिला आज? केवढे केवढ्यात निकाल घेतला तुम्हाला वाटलं केली गेली म्हणून गाडी गेली?
सेमीला एका एक फुटाभरात घेतला, गटाला काय सुट्टी झाली, फायनल बी सुट्टा एक नंबर.
हा फायनल सुट्टा झाला आहे का नाही?
होय, फायनलला सहा नंबर पाच नंबर फाटी होती.
फायनल कुठनं मधून आली होती गाडी? फायनल बी सगळं स्ट्रॉंगच होतं आहे का नाही?
होय होय, चांगल्या गाड्या होत्या सगळ्या.
सरजा सरजा पळतो. अभिजित बाई काय म्हणले?
झालं बोलणं, ती फायनल जरा बायला थोडी गाडी ठेवली आणि पळवली गाडी.
हा हा
बाया म्हणले ती एक नंबर झाला पाहिजे शंभर टक्के, म्हणलं होईल पाहिजे.
आता बादल कंटिन्यू तुम्ही बसा, त्याच्याबद्दल काय बोलत?
हा बा, ती पब्लिकचं भिताड दोन्ही साईड कशी पण येऊ दे गाडी, कडनं आली की उलट कॉन्फिडन्स जास्तच.
हा बादल. हा कारण तुमचं असं नियोजन सारखं आहे ना, बादल सगळे नियोजन करताय ना बरोबर सगळे तुम्ही बादल म्हणा पैलवान म्हणा.
होय होय होय, बादल सगळे नियोजन असतं. बादल पैलवान ते आपण दिलेलं वासरू चंदन सगळे आपण नियोजन आहे.
हा चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.